नमस्कार मित्रांनो, मी Sachin Palve. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ब्लॉगिंग बाबत संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित झाला असेल की खूप सारे लोक ब्लॉगिंग करून घरी बसून खूप सारे पैसे कमवत आहेत. आणि मित्रांनो, आता तुमच्या देखील मनामध्ये आला असेल की आता आपणही ब्लॉगिंग करून घरी बसून त्या ठिकाणी पैसे कमवू, किंवा हे तुमच्या लक्षात आलं असेल की पार्ट टाइम मध्ये आपण ब्लॉगिंग करून त्या ठिकाणी आपण पैसे कमवू. तर मित्रांनो, आता हे लक्षात आल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की नक्की ब्लॉगिंग ही करायची असते तरी कशी. तर मित्रांनो, या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंग नक्की करायची कशी असते किंवा ब्लॉगिंग करण्यासाठी काय काय स्टेप फॉलो करावी लागतील त्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फक्त 5 मिनिटांमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला ब्लॉगिंग करून पैसे कमवायचे असतील तर मित्रांनो, हा 5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी लिहून घ्या, ज्या काही स्टेप तुम्हाला मी सांगतोय त्या सगळ्या एकदा तुम्ही तुमच्या डायरीमध्ये नक्की नोट करा. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला जर ब्लॉगिंग करायचे असेल तर सगळ्यात पहिली स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला वेबसाईट बनवावी लागते. मित्रांनो, वेबसाईट बनवण्यासाठी 2 स्टेप आहेत, त्या म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये वेबसाईट बनवू शकता आणि पैसे देखील देऊन त्या ठिकाणी वेबसाईट बनवू शकता. म्हणजे काय, होस्टिंग आणि डोमेन बाय करून त्या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट बनवावी लागते, त्यासाठी तुम्हाला पैसे लागतात साधारण 3000 रुपये. आणि मित्रांनो, दुसरा पर्याय त्यामध्ये आहे तो म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये वेबसाईट बनवून त्या ठिकाणी ब्लॉगिंग करून पैसे कमवू शकता. हे 2 पर्याय आहेत मित्रांनो, या दोन्ही पर्यायाने तुम्ही जाऊ शकता. एकतर होस्टिंग डोमेन बाय करून तुम्ही वेबसाईट बनवू शकता किंवा मित्रांनो तुम्ही फ्रीमध्ये वेबसाईट बनवून त्या ठिकाणी ब्लॉगिंग करून पैसे कमवू शकता. आणि मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये आलं असेल की नक्की होस्टिंग डोमेन बाय करून कशी वेबसाईट बनवायची, तर मित्रांनो यासाठी माझा ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, या ठिकाणी लिंक आली असेल, हा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा आणि या सगळ्या व्हिडिओच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळतील. दुसरा पर्याय, फ्रीमध्ये वेबसाईट बनवून ब्लॉगिंग कशी करायची, तर मित्रांनो याविषयी देखील माझा सविस्तरपणे व्हिडिओ आहे युट्यूबवरती, तो पाहून त्या ठिकाणी तुम्ही फ्रीमध्ये ब्लॉगिंग करू शकता आणि पैसे कमवू शकता. सेकंड नंबरची स्टेप आहे मित्रांनो, वेबसाईटला डिझाईन करावी लागते. मित्रांनो, वेबसाईट डिझाईन करणे म्हणजे ब्लॉगिंगचा सेकंड पार्ट आहे. सगळ्यात पहिला होता वेबसाईट बनवणे होस्टिंग डोमेन बाय करून किंवा फ्रीमध्ये त्या ठिकाणी वेबसाईट बनवून. आता सेकंड पार्ट आहे आपला तो म्हणजे मित्रांनो आपल्याला वेबसाईटला डिझाईन करावे लागते. मित्रांनो, डिझाईन खूप सोपी आहे, हजारो लोकांनी माझा व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी वेबसाईट डिझाईन केलेली आहे. आता वेबसाईट डिझाईन नक्की आहे तरी काय किंवा वेबसाईट डिझाईन कशी करायची मित्रांनो याबाबत देखील माझा संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहे. आता मित्रांनो या ठिकाणी थर्ड स्टेप आहे ते म्हणजे इम्पॉर्टंट प्लगिंग, किंवा मित्रांनो प्लगिंग म्हणजे काय याबाबत देखील तुम्हाला ब्लॉगिंग करण्याच्या वेळी माहिती असायला हवी. त्यासाठी मित्रांनो प्लगिंगचा व्हिडिओ नक्की पहा. प्लगिंग म्हणजे नक्की असते काय किंवा प्लगिंगचा वापर नक्की असतो तरी काय किंवा प्लगिंग हे कसे काम करतात याबाबत देखील व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि ब्लॉगिंग मधला खूप महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे प्लगिंग, याविषयी देखील व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची देखील लिंक त्या ठिकाणी मी दिलेली आहे. हा होता आपला तिसरा ब्लॉगिंगचा स्टेप. आता मित्रांनो चौथी स्टेप आहे ती म्हणजे खूप महत्त्वाची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आर्टिकल लिहिणे. मित्रांनो आर्टिकल लिहिण्याची सुद्धा एक पद्धत आहे, त्या पद्धतीस SEO असे म्हटले जाते. आणि मित्रांनो आर्टिकल जर लिहिण्यात व्यक्ती चुकला तर ब्लॉगिंगमध्ये कधीही सक्सेस होत नाही. मित्रांनो ब्लॉगिंग करणे म्हणजेच ब्लॉग लिहिणे, आणि तेच मी सांगतोय की जर आपण ब्लॉग लिहिला जर चुकलो किंवा आपल्याला ब्लॉग कशा पद्धतीने लिहायचे असतात याबाबत जर माहिती सविस्तरपणे नाही मिळाली तर मित्रांनो तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकत नाही. त्यासाठी मित्रांनो माझा आर्टिकलचा की म्हणजेच ब्लॉग हे कसे लिहायचे असतात याबाबतचा सविस्तर व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे मित्रांनो, तो नक्की तुम्ही पहा. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे की नक्की ब्लॉग हे कसे लिहायचे असतात, म्हणजेच आर्टिकल हे कशा पद्धतीने लिहायचे असतात आणि त्यावरती कसे गुगलला रँक करायचे असतात याबाबतची सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि मित्रांनो आता आपला पार्ट नंबर आहे 5, तो म्हणजे वेब स्टोरी बनवणे. मित्रांनो हे पहा, वेब स्टोरी म्हणजेच काय, तर तुम्ही ऐकलं असेल की वेब स्टोरी करून देखील खूप साऱ्या लोकांनी खूप सारे पैसे त्या ठिकाणी कमवले आहेत आणि कमवत देखील आहेत. तर मित्रांनो सांगायचेच आहे की ब्लॉगिंगमध्ये पैसे कमवण्यासाठी दोन पर्याय असतात. सगळ्यात पहिला पर्याय आहे तो म्हणजे आर्टिकल लिहिणे आणि मित्रांनो सेकंड पर्याय आहे तो म्हणजे वेब स्टोरी बनवून पैसे कमवणे. आणि मित्रांनो दोन्ही करून देखील तुम्ही त्या ठिकाणी पैसे कमवू शकता, वेब स्टोरी बनवून पैसे कमवू शकता आणि आर्टिकल म्हणजेच ब्लॉग लिहून देखील तुम्ही त्या ठिकाणी पैसे कमवू शकता. आता मित्रांनो वेब स्टोरी ही बनवायची कशी असते त्याची देखील एक पद्धत आहे की म्हणजेच काय मित्रांनो, तर वेब स्टोरी कशा प्रकारे बनवली जातात किंवा कशा बनवायच्या असतात याबाबतचा देखील माझा सविस्तर व्हिडिओ मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तो नक्की तुम्ही पहा. त्याची देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो आपला सहावा स्टेप आहे ती म्हणजे गुगल ॲडसेन्स अप्रुव्हलला वेबसाईट पाठवणे किंवा गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल आपल्या वेबसाईटवरती घेणे खूप महत्त्वाचा पार्ट आहे मित्रांनो या ब्लॉगिंगसाठी. मित्रांनो सांगायचेच आहे, जर आपल्या वेबसाईटवरती गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल नसेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही वेबसाईटवरून पैसे कमवू शकत नाही, त्यासाठी गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल असायला हवे. आणि मित्रांनो गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल हे घ्यावेच लागते. आणि सांगायचेच आहे गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल मिळवण्यासाठी काय करावे लागते किंवा गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल ला वेबसाईट ही कशी पाठवायची असते याबाबतचा देखील सविस्तर व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही सविस्तरपणे नक्की पहा. आणि मित्रांनो आता शेवटचा माझ्यातर्फे तुम्हाला एक मेसेज त्या ठिकाणी मी देईल. मित्रांनो हे पहा, ब्लॉगिंग तुम्ही एका महिन्यामध्ये करून सक्सेस होऊ शकत नाही. किमान मित्रांनो 4 ते 5 महिने त्या ठिकाणी तुम्हाला ब्लॉगिंगला द्यावे लागते चांगल्या पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो तुम्ही चांगली अर्निंग ब्लॉगिंग मधून त्या ठिकाणी करू शकता. आणि मित्रांनो या ज्या मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्या आता मी परत एकदा रिपीट करतोय. तर मित्रांनो आता आपण असं गृहीत धरू की आपल्याला आता आजच ब्लॉगिंगला सुरुवात करायची आहे आणि आता ब्लॉगिंगला सुरुवात करण्यासाठी आपल्याला काय काय करावे लागते याबाबतच्या सगळे डिटेल आता परत एकदा मी रिपीट करतोय. सगळ्यात पहिली स्टेप ती म्हणजे मित्रांनो आपल्याला वेबसाईट बनवावी लागते. आणि मित्रांनो वेबसाईट बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 स्टेप दिलेले आहेत. ते म्हणजे पहिली स्टेप होस्टिंग डोमेन बाय करून त्या ठिकाणी तुम्ही वेबसाईट बनवू शकता आणि सेकंड नंबरची स्टेप आहे फ्रीमध्ये तुम्ही वेबसाईट बनवू शकता. सेकंड स्टेप आहे ब्लॉगिंगची, ती म्हणजे मित्रांनो वेबसाईटला डिझाईन करणे. याबाबत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझा व्हिडिओ युट्यूबवरती आहे आणि मित्रांनो तो पाहून तुम्ही वेबसाईटला डिझाईन करू शकता. थर्ड स्टेप आहे मित्रांनो ती म्हणजे इम्पॉर्टंट प्लगिंग. मित्रांनो इम्पॉर्टंट प्लगिंग म्हणजे काय याबाबतचा देखील व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे.
फोर स्टेप आहे ती मित्रांनो आर्टिकल कसे लिहायचे याबाबतचा देखील व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. मित्रांनो पाचवी स्टेप आहे ती म्हणजे वेब स्टोरी आणि तुम्ही आर्टिकल लिहून त्या ठिकाणी ब्लॉगिंग कसे करता येईल किंवा वेब स्टोरी कशा बनवायच्या असतात याबाबतचा देखील व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आणि मित्रांनो सहावा स्टेप आहे ब्लॉगिंग मधली ती म्हणजे गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल हे कसे मिळवायचे असते आणि गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल मिळवण्यासाठी काय करावे लागते, गुगल ॲडसेन्स अप्रुव्हलला वेबसाईट कशी पाठवावी लागते, मित्रांनो याबाबतचा देखील व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आणि मित्रांनो ह्या 6 स्टेप तुम्हाला त्या ठिकाणी फॉलो करावं लागतात ब्लॉगिंग सुरू करण्याच्या अगोदर. पहिली स्टेप वेबसाईट बनवणे, सेकंड स्टेप त्या वेबसाईटला त्या ठिकाणी डिझाईन करणे, थर्ड स्टेप आहे प्लगिंग म्हणजे काय ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, चौथी स्टेप आहे मित्रांनो ती म्हणजे आर्टिकल कसे लिहायचे, पाचवी स्टेप आहे वेब स्टोरी कशा बनवायच्या आणि सहावी स्टेप आहे मित्रांनो ती म्हणजे गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल कसं मिळवायचं. या 6 स्टेप त्या ठिकाणी फॉलो करावे लागतात. आणि मित्रांनो एक डाऊट त्या ठिकाणी तुमच्या डोक्यातून काढतो, वेबसाईट आपल्याला ही एकदाच बनवावी लागते, वेबसाईटला डिझाईन ही एकच वेळेस आपल्याला करावे लागतं. त्यानंतर मित्रांनो प्लगिंग विषयी माहिती ही आपल्याला एकदाच घ्यावी लागते. आणि चौथी स्टेप ती म्हणजे आर्टिकल कसे लिहायचे असतात हे आपल्याला एकदाच शिकावं लागतं, वेब स्टोरी कशा बनवायच्या हे देखील आपल्याला एकच वेळेस शिकावं लागतं आणि गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल देखील आपल्याला एकदाच घ्यावं लागतं वेबसाईटवरती. आणि मित्रांनो ह्या 6 स्टेप फॉलो करून त्या ठिकाणी तुम्हाला ब्लॉगिंगला सुरुवात करावी लागते. आणि एक शंका त्या ठिकाणी असेल की हे सगळे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेत तरी देखील मी हा व्हिडिओ का बनवत आहे याचं उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला देतो. खूप साऱ्या लोकांना माहिती नसतं की नक्की ब्लॉगिंगला सुरुवात ही स्टेप बाय स्टेप कशी करायची असते. आता त्यासाठी तुम्हाला परत एकदा मी सांगतो, ब्लॉगिंगला सुरुवात करायची असेल तर सगळीच पहिली स्टेप आहे वेबसाईट बनवायची तुम्ही, त्यानंतर आहे त्या वेबसाईटला डिझाईन करायचं, त्यानंतर तिसरी स्टेप तुम्हाला फॉलो करायची इम्पॉर्टंट प्लगिंग्स काय आहेत, प्लगिंग कसे काम करतात, प्लगिंग कसे इन्स्टॉल करायचे असतात. आणि मित्रांनो इम्पॉर्टंट म्हणजे प्लगिंग बाबत सगळी माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. चौथी स्टेप आहे आर्टिकल कसे लिहायचे, पाचवी स्टेप आहे वेब स्टोरी कशा बनवायच्या आणि सहावी स्टेप आहे ते म्हणजे तुम्ही गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल तुमच्या वेबसाईटवरती कसं मिळवावं लागतं. आणि मित्रांनो या सगळे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, हेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मी बनवत आहे. आणि खूप साऱ्या लोकांना हे माहिती नव्हतं की नक्की ब्लॉगिंगच्या सुरुवात कशी करायची असते किंवा सुरुवातीपासून ब्लॉगिंगला कसं स्टेप बाय स्टेप जावं लागतं किंवा ब्लॉगिंग करण्यासाठी सुरुवातच नक्की कुठून करायची असतं हे खूप साऱ्या लोकांना माहिती नव्हतं. आता बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती झालं असेल की ब्लॉगिंग करायची म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा वेबसाईट बनवायची, नंतर वेबसाईटला डिझाईन करायचं, नंतर प्लगिंग विषयी माहिती घ्यायची, त्यानंतर आर्टिकल कसे लिहायचे याबाबत माहिती घ्यायची, वेब स्टोरी कशा बनवायच्या आणि गुगल ॲडसेन्स अप्रुव्हल कसं घ्यायच्या, या 6 गोष्टी त्या ठिकाणी ब्लॉगिंगमध्ये आपल्याला फॉलो करा. आता ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी ब्लॉगिंगला सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी खूप मोकळा मार्ग त्या ठिकाणी मी करून दिलेला आहे, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी तुम्ही ब्लॉगिंगला सुरुवात करू शकता. कुठले ब्लॉगिंगचे कोर्सेस तुम्हाला लावायची त्या ठिकाणी गरज लागणार नाही. गरीब मुलांसाठी त्या ठिकाणी मी हा जो आपला ब्लॉगिंगचा कोर्स होता त्या ठिकाणी मी आणलेला होता आणि तो सक्सेस देखील झाला. खूप साऱ्या लोकांनी त्या ठिकाणी ब्लॉगिंगला सुरुवात केली आणि ब्लॉगिंगमधून देखील त्या ठिकाणी खूप सारे लोक फ्रीमध्ये पैसे कमवत आहेत. खूप सारे कोर्सेस त्या ठिकाणी आहेत, पण कुठलाही कोर्स त्या ठिकाणी लावू नका आणि माझे व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी तुम्ही ब्लॉगिंगला सुरुवात करू शकता. मित्रांनो, I hope की तुमच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आता लक्षात आल्या असेल की नक्की ब्लॉगिंगला सुरुवात करायची असेल तर काय काय स्टेप त्या ठिकाणी फॉलो करावे लागतात. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे सगळ्यांनी डिस्क्रिप्शन नक्की वाचा. खूप महत्त्वाच्या गोष्टी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहिलेल्या आहेत. मित्रांनो, डिस्क्रिप्शन सगळ्यांनी नक्की वाचा. काही डाऊट राहिले असतील तर डिस्क्रिप्शन वाचून तुमचे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. खूप खूप धन्यवाद.